shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते.
8 एप्रिल 2025, वार मंगळवार, या दिवशी आली आहे कामदा एकादशी. हिंदू धर्मामध्ये एकादशीला विशेष महत्त्व दिले जाते. कामदा एकादशी हे हिंदू धर्मातील एक महत्त्वाचे आणि पुण्यपूर्ण व्रत आहे. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला हा उत्सव साजरा केला जातो. हे व्रत भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि ते पाळल्याने व्यक्तीचे सर्व पाप आणि दुःख दूर होतात. कामदा एकादशीचे व्रत केल्याने ब्रह्महत्येच्या पापापासून आणि आजपर्यंत केलेल्या सर्व पापापासून मुक्तता मिळते असे म्हटले जाते. कामदा एकादशीचे व्रत केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. हे व्रत मानसिक शांती आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी देखील फायदेशीर आहे. तसेच कामदा एकादशीचे व्रतकथेचे पठण किंवा श्रवण केल्याने वाजपेयी यज्ञाचे पुण्य प्राप्त होते. एकादशीचे व्रत केल्याने आपल्या जीवनातील सर्व समस्या तर दूर होतातच, त्यासोबतच आपल्या मनातील सर्व नकारात्मक ऊर्जा निघून जातात. पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथी 7 एप्रिल रोजी रात्री 8 वाजून सुरू होईल आणि 8 एप्रिल रोजी रात्री 9 वाजून 12 मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार कामदा एकादशीचं व्रत हे 8 एप्रिल रोजी साजरं केलं जाईल. तसेच कामदा एकादशीच्या व्रताचं पारण जी वेळ आहे ती 9 एप्रिल रोजी सकाळी 6 वाजून 2 मिनिटांपासून ते 8 वाजून 34 मिनिटांपर्यंत असणार आहे. कामदा एकादशीचं व्रत केल्याने सांसारिक जीवनातील सर्व समस्यापासून मुक्ती मिळते आणि व्यक्ती जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्त होतो. एकादशीचे व्रत केल्याने पापाचा नाश होतो आणि भक्तांच्या पूर्वजांनाही मोक्ष मिळते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्व असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपाय देखील केले जातात. आणि म्हणूनच कामदा एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला फक्त ही एक वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण 7 पिढ्यांचा दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करतील. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका.
कामदा एकादशीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्ये श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण हे करायचं. कारण असं म्हटलं जातं, ब्रह्ममुहूर्तावर आपण जे पण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला अनंत पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला स्वच्छ स्नान करायची आहे आणि त्यानंतर जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे हे परिधान करा. त्यानंतर आपल्याला कामदा एकादशीचं व्रत करण्याचं संकल्प हे करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक तांब्याच्या कळशामध्ये पाणी भरून घ्यायचं, त्यामध्ये फुलं टाकायची, तांदूळ आणि थोडासा शेंदूर घालायचा आणि असं हे जल जे आहे ते आपल्याला सूर्यदेवांना अर्पण करायचं. असं हे जल सूर्यदेवांना अर्पण केल्यामुळे आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्तीही होत असते. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. आता तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर त्यांना तुम्हाला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करायचा आहे. त्यानंतर त्यांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना चंदन, पवित्र धागा, अक्षत, फुले, तीळ, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. पिवळी फुलं तसेच पिवळी फळं ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहेत, ती अर्पण करून घ्यायची आहेत. सुपारी, नारळ या सर्व वस्तू आपल्याला श्रीहरी विष्णूंना अर्पण करायच्या आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे तुळशीपत्र. श्रीहरी विष्णूंना तुळशीपत्र हे अतिशय प्रिय आहे. म्हणून आपल्याला काय करायचं, एक तुळशीचं पत्र आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आणि आपल्या मनातली इच्छा बोलून ते तुळशीचं पत्र श्रीहरी विष्णूंच्या चरणावर अर्पण करायचं. असं केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. नंतर आपल्याला कामदा एकादशीच्या व्रताची कथा पठण किंवा श्रवणही करून घ्यायची. त्याचबरोबर आपल्याला आरतीही करून घ्यायची आणि आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमायाचनाही करून घ्यायची आहे. तसेच आपल्याला भगवान विष्णूंच्या स्तोत्राचं पठण करायचं आहे. तसेच विष्णू सहस्त्रनामाचं सुद्धा पठण हे करायचं आहे. या दिवशी जागरणाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. द्वादशीच्या दिवशी ब्राह्मणांना जेवण दिल्यानंतर आपल्याला सात्विक अन्न ग्रहण करून व्रत हे सोडायचं आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाविधीही करून घ्यायची आहे. आता ही गोसेवा आपल्याला कधी करायची, तर आपण कामदा एकादशीच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही गोसेवा जी आहे ती करू शकतात. कारण हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातूनच झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गाय 11 रुद्रांची आई आहे, 8 वसूंची कन्या आहे, 12 आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व मनोकामना तर पूर्ण होतातच होतात, पण त्याला मृत्यूपश्चात स्वर्गाची प्राप्तीसुद्धा होत असते. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव मिळालं होतं. आता जर गाय तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी ही गोसेवा तुम्ही करू शकतात किंवा एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशाळेमध्ये जाऊ शकतात, किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी हे अर्पण करून घ्यायचे. तिला हळद कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती दाखवून आरती करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर ज्या वस्तू आपल्याला गाईला खायला द्यायची ती म्हणजे पिवळी केळी. पिवळी केळी गाईला खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता मिळत असते. आता तुम्हाला पिवळी केळी देणं शक्य नसेल तर तुम्ही अगदी गाईला हिरवा चारा खायला दिला तरीही चालणार आहे. गाईला हिरवा चारा खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीतील बुधग्रह बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील बुधग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपले निर्णय घेण्याची क्षमता वाढते, ज्यामुळे आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश प्राप्त होत असतं. आता गाईला पिवळी केळी किंवा हिरवा चारा खायला दिल्यानंतर आपल्याला आवर्जून तिला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला गाईभोवती 11 प्रदक्षिणा करायच्या. प्रदक्षिणा करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. 11 प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्याला गाईच्या पायाखालची थोडीशी माती ही उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा आहे. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. त्यानंतर जर गाय स्पर्श करून देत असेल तर आवर्जून आपल्याला तिच्या पाठीवर हात फिरून आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अतिशय उच्च कोटीची ही सेवा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे. पण आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ.